नमस्कार, स्वागत आहे तुमचं जागल्या भारतच्या या एपिसोडमध्ये. मराठा आरक्षणासाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर sangita wankhede आणि अजय बारस्कर यांनी गंभीर आरोप केले होते. या आरोपानंतर राज्यभरात खळबळ उडाली होती. विविध चर्चा सोशल मीडियामध्ये सुरू झाल्या होत्या. यासोबतच मराठा आंदोलनामध्ये फूट पडली आहे का अशा बातम्या गोदी मीडियाकडून जाणीवपूर्वक चालवल्या जात होत्या. गोदी मीडियाला मराठा आंदोलनाच्या चळवळीमध्ये फूट पाडावी अशी मानसिकता आहे का असा प्रश्न या निमित्ताने ऐरणीवर आलेला आहे आणि त्यांची ही मानसिकता लपून राहिलेली नाहीये. दुसरी गोष्ट, अजय बारस्कर आणि sangita wankhede यांनी जे आरोप केले त्या आरोपांना मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्या आरोपांना आज उत्तर दिलेलं आहे. अजय बारस्कर हा विकत घेतलेला माणूस आहे, हा एक ट्रॅप आहे असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केलेला आहे.
तुमच्यावर आरोप करणं किंवा तुम्हाला नावं ठेवणं, बावस्कर असतील किंवा एक महिला असेल, एक महिलेने सुद्धा.
कोणी केलं? त्याचे ते काय बाब आहे का ते? त्याची माहिती आली आता कालपासून. त्याचं कशाला काढता राव? ते विकत घेतलेला आहे, तो विकत घेतलेला तो ट्रॅपमधला आहे.
मनोज जरांगे यावेळी म्हणाले की मी सत्तावन्न लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून दिलेलं आहे. याचा फायदा दीड कोटी मराठा समाजाला होणार आहे. मागासवर्ग आयोग गठीत करण्यात आलेला आहे. दहा टक्के आरक्षण या आंदोलनामुळेच मिळालेलं आहे. ही माझी चूक आहे असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी विचारला आहे.
सत्तावन्न लाख लोकांना प्रमाणपत्र मिळाले, त्याच्यात दीड कोटी मराठ्यांचा फायदा झाला. चूक केली? मागासवर्ग आयोग गठीत करायला लावला, मी चूक केली? दहा टक्के आरक्षण या आंदोलनामुळे मिळालं, चूक केली? लोकांचे ते ते चौतीस तपासायला लावले, माझा मराठा समाज एक केला, चूक केली मी? मी काय केलं?
मनोज जरांगे पाटील असंही म्हणाले की मी जनतेला मायबाप म्हणू लागलो, ही माझी चूक आहे का? मी काय चूक केली असा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी विचारला आहे. इतकंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरही आरोप केलेले आहेत आणि या सगळ्यामागे सरकारचा हात असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केला होता.
तू बलात्कार करतो दोन महिलांवरती असे तुझ्या गावचे लोक सांगायला लागले. मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा सुद्धा. कारण ज्या कोणती त्या महिलांचा विनयभंग झाला, तिचं मॅटर दाबलं गेलं, ते तुझं उघडं करू, नाही तर तू जरांगेच्या विरोधात बोल.
असं त्याला सांगितलं. त्या माणसाला हेड ऑफिसचे, मुंबईचे चॅनलचे चॅनल तयार झालेत घंटा घंटा बोलायसाठी. एवढा सरकारचा हात असल्याशिवाय होऊ शकतं का?
यामुळे आता राज्यभरात पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे आणि सोशल मीडियामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्या या आरोपाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आपले चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर जाते. या व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.